lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण हे मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवू. आता हे शेंगदाणे लावून लावून बनवायची आपल्याला. आता हे चांगले धुवून आणि कापून घेऊ. मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मसाला काढून घेतलेला आहे. 1 वाटी शेंगदाणे, 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने पावडर, चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा हळद. आता आपण मुळ्याची भाजी कापून घेतलेली आहे. आता आपण गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यात उकळायला घालू. थोडं मीठ टाकून आता आपण त्याला 10-15 मिनिटासाठी उकळायला ठेवू. भाजी उकळून घेतलेली आहे. आता तिला थंड करून घेतलेली आहे, तर तिला आता आपण पिळून घेऊ. तिला अशी पिळून घ्यायची. मस्त आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आता हिरवी मिरची भाजून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, धने पावडर, जिरे, हळद हे मिक्सरमधून वाटून घेऊ. आता मसाला वाटून झालेला आहे. आता हे शेंगदाणे घालून वाटून घेऊ. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. एक कडची तेल टाकते. तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण मसाला टाकू. झाकण ठेवू, जरा शिजू देऊ. आता मसाला चांगला शिजून झालेला आहे. आता आपण ही मुळ्याची भाजी घालू. चवीनुसार मीठ टाकू. आता एक ग्लास पाणी घालू. आता याला एक उकळी येऊ देऊ. आता भाजी चांगली शिजून झालेली आहे. आता आपण हिला वाढू. हे मुळ्याची धुवून किचून याची चटणी बनवू. आता आपण मुळ्याला शिलून घेऊ आणि किचून घेऊ. मुळ्याला पाणी सुटतं म्हणून कधी मुळा किचला झाल्याच्यानंतर असं पाणी असं पिळून घ्यायचं.
मुळ्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी कोथिंबीर घेतलेला आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ. आता आपण मुळ्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी कढईत तेल टाकू, वाटून घेतलेला मसाला टाकू, किसून घेतलेला मुळा तो टाकू, मीठ टाकू चवीनुसार, चांगला परतून घेऊ आणि एकत्रित करून घेऊ. ही मुळ्याची चटणी आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नसतं. झाकण ठेवून 5 मिनिटासाठी झाकून ठेवू. बारीक गॅस करू. आता मुळ्याची चटणी चांगली तयार झालेली आहे, मस्त शिजून झालेली आहे चटणी. आता आपण भाजीसोबत वाढायला घेऊ. जेवण तयार झालेलं आहे. आता मुळ्याची भाजी, मुळ्याची चटणी, ज्वारीची भाकरी आणि सलाड खाऊ आता. lalita marathi kitchenला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.